नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज आवकाली दोनशे शहात्तर क्विंटल, किमान दर दोनशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवकाली चार हजार तीनशे चौसष्ट क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवकाली पाचशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली दोन हजार दोनशे नव्वद क्विंटल, किमान दर तीनशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती.